Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
घाटमाथ्याचे धडाकेबाज युवा नेतृत्व सुनील दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी नियोजन करण्यात आलंय. सुनील दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोही येथे विविध कार्यक्रमांची जय्यत तयारी करण्यात आली आहे. सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलसह सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर यांच्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. सोमवार 5 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात विजयी होणाऱ्या पहिल्या 11 विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. त्यानुसार ॲक्टिवा स्कूटी, LED screen यासारख्या मोठ्या बक्षिसांचा यामध्ये समावेश करण्यात आलाय. तर मंगळवार 6 जानेवारी रोजी मोही येथे गौतमी पाटील यांच्या लावणीचा धडाकेबाज कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त सुनील दादा पाटील यांच्या मित्रपरिवाराने या कार्यक्रमासाठी जोरदार यंत्रणा उभी केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे खंदे समर्थक आणि निष्ठावंत शिलेदार तसेच खानापूर घाटमाथ्यावरचे धडाकेबाज युवा नेतृत्व व दानशूर व्यक्तिमत्व सुनील दादा पाटील यांचा 6 जानेवारी रोजी वाढदिवस आहे. त्यानुसार सुनील दादा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सुनील दादा पाटील मित्रपरिवार खानापूर घाटमाथा यांच्या वतीने मोही येथे जंगी कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. सोमवार 5 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात विजयी होणाऱ्या पहिल्या 11 विजेत्यांना मोठमोठी बक्षिसे दिली जाणार आहेत. ॲक्टिवा स्कूटी, LED screen यासारख्या मोठ्या बक्षिसांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. तर मंगळवार 6 जानेवारी रोजी मोही येथे गौतमी पाटील यांच्या लावणीचा धडाकेबाज कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त सुनील दादा पाटील यांच्या मित्रपरिवाराने या कार्यक्रमासाठी जोरदार यंत्रणा उभी केली असून या दोन्ही कार्यक्रमांची खानापूर तालुक्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येतीये मुक्काम पोस्ट मोही, तालुका खानापूर येथे.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, माननीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांचे निष्ठावंत सहकारी, घटमाट्यावरचे उगवते नेतृत्व, दानशूर व्यक्तिमत्व, मोही गावचे सुपुत्र माननीय सुनील दादा पाटील यांच्या 41व्या वाढदिवसानिमित्त मी येतीये 6 जानेवारीला सायंकाळी ठीक 7 वाजता. तर मी येतीये, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
नमस्कार, ओम साईराम, जय शिवराय. मी होम मिनिस्टर फेम क्रांती नाना मळेगावकर. मी येतोय आपल्या भेटीला. खास मी येतोय आपल्या भेटीला मुक्काम पोस्ट मोही, तालुका खानापूर येथे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि सर्वांचे लाडके नेते आमदार गोपीचंद शेठ पडळकर यांचे निष्ठावंत सहकारी आणि घाटमाथ्यावरचे उगवते नेतृत्व, दानशूर व्यक्तिमत्व, मोही गावचे सुपुत्र म्हणजेच सुनील दादा पाटील यांच्या 41व्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त रंगतोय तो सर्वांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा. दिनांक 5 जानेवारी सायंकाळी बरोबर 7 वाजता मोही येथे. मला निमंत्रित केल्याबद्दल माननीय श्री सुनील दादा पाटील मित्रपरिवाराचं मनापासून धन्यवाद. मी येतोय घेऊन होम मिनिस्टर, तुम्ही सुद्धा नक्की या. धन्यवाद.
विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.